एकेकाळी म्हणजे 1975मध्ये श्री प्रभुपादांसोबत एक संभाषण झालं होतं आणि त्यातून एक खूप महत्त्वाचा प्रश्न समोर आला. बघा ना, आजचं जग आपल्याला काय वचन देतं? सुखाचं, आरामाचं. पण प्रत्यक्षात आपल्या वाट्याला काय येतं? न संपणारी मेहनत आणि सततची काळजी. हा जो विरोधाभास आहे ना, याच्या मुळाशी नेमकं काय आहे? चला, आज आपण याचाच शोध घेऊया. तर बघा, एका बाजूला आपल्याला सांगितलं जातं की आधुनिकतेमुळे आराम आणि प्रगती मिळेल, पण खरं वास्तव काय आहे? ते आहे उग्रकर्म. म्हणजे काय, तर न संपणारे कष्ट आणि त्यातून निर्माण होणारी सततची चिंता. मग प्रश्न असा आहे की आधुनिक सभ्यतेच्या या वचनात आणि वास्तवात एवढं मोठं अंतर का आहे? आपल्या सगळ्यांच्या मनात जे असमाधान आहे त्याचं मूळ इथेच तर दडलेलं नाही आहे ना? ठीक आहे, तर या सगळ्याचा उलगडा करण्यासाठी आपण काय करणार आहोत? सगळ्यात आधी आपण या कठोर परिश्रमाच्या सभ्यतेचं स्वरूप समजून घेऊ. मग आपल्याला आध्यात्मिक दृष्टीची एका वेगळ्या चष्म्याची गरज का आहे ते पाहू आणि मग भगवद्गीतेच्या दिव्य दृष्टीने आपली खरी ओळख कशी पटते हे जाणून घेऊ. आणि हो, सगळ्यात शेवटी आपण भक्तीच्या अंतिम मार्गापर्यंत पोहोचणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. आधुनिक समाजाचा पायाच मुळी एका विशिष्ट प्रकारच्या कामावर उभा आहे आणि भगवद्गीतेत या कामाला एक खास नाव दिलं गेलं आहे, उग्रकर्म. आता उग्रकर्म म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपली सगळी गुंतागुंतीची इंडस्ट्रीयल आणि कॉर्पोरेट सिस्टीम आहे ना, जी आपल्याकडून सतत तणावपूर्ण कामाची अपेक्षा ठेवते. गंमत म्हणजे या सगळ्यातून समाजासाठी नवीन समस्याच निर्माण होतात, पण खरं टिकणारं सुख काही मिळत नाही.
श्रील प्रभुपादांनी यावर एक खूप मार्मिक उदाहरण दिले आहे. ते म्हणतात, डुक्करसुद्धा दिवसरात्र कष्ट करतं. मग जर आपणही फक्त डुकरासारखं कामच करत असू तर आपल्यात आणि त्यात फरक तो काय राहिला? खरंच हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो की आपली प्रगतीची संकल्पना चुकतीये की काय?
आणि यातला विरोधाभास तर बघा, जे लोक या सिस्टममध्ये एकदम टॉपवर आहेत, मोठे उद्योगपती, व्यापारी, ते सुद्धा शांतता शोधण्यासाठी कुठेतरी दूर पळून जातात. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, या कामात आनंद नाहीये. हो, जर खरोखरच कठोर परिश्रमात सुख असतं तर कुणी त्यापासून दूर पळायचा प्रयत्न तरी का केला असता, बरोबर ना?
बरं, ही सगळी परिस्थिती तर आपण पाहिली, पण या समस्येकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. चला, एका शक्तिशाली रूपकाच्या मदतीने तो समजून घेऊया आणि याची सुरुवात आपण एका अगदी सामान्य, आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या अनुभवातून करूया.
आपल्यापैकी अनेकांना हा अनुभव आला असेल, नाही का, की 40शीनंतर अचानक जवळचं दिसायला त्रास व्हायला लागतो. मग जग थोडं धुसर वाटतं आणि आपल्याला चष्मा लावावा लागतो. ही एक साधी शारीरिक गोष्ट आहे, पण विचार करा, हा अनुभव आपल्याला एका खूप मोठ्या आध्यात्मिक सत्याकडे इशारा करतो.
जसं डोळ्यांना स्पष्ट दिसण्यासाठी चष्मा लागतो, तसंच विचार करा, जर आपलं जीवनाबद्दलचं आकलनच धूसर झालं असेल तर? आपल्या या भौतिक डोळ्यांना मर्यादा आहेत. खरं सत्य पाहण्यासाठी आपल्याला कदाचित एका वेगळ्याच लेन्सची गरज आहे, एका आध्यात्मिक चष्म्याची.
आणि हा आध्यात्मिक चष्मा दुसरीकडे कुठे नाही, तर तो आपल्याला भगवद्गीतेतून मिळतो. हो, भगवद्गीता आपल्याला एक अशी दिव्य दृष्टी देते जी आपल्याला या वरवरच्या तात्पुरत्या गोष्टींच्या पलीकडे पाहण्याची शक्ती देते. हे अगदी तसंच आहे जसं अर्जुनाला श्रीकृष्णाचं विराट विश्वरूप पाहण्यासाठी सामान्य डोळे पुरेसे नव्हते. श्रीकृष्णाने त्याला दिव्य डोळे दिले. अगदी त्याचप्रमाणे आपल्यालाही अंतिम सत्य पाहण्यासाठी, या जगाच्या पलीकडचं वास्तव अनुभवण्यासाठी एका नवीन दृष्टीची गरज आहे. तर या आध्यात्मिक चष्म्याची पहिली लेन्स म्हणजे काय? तर गीतेतील ही शिकवण की आपलं शरीर बदलत राहतं, पण आतला आत्मा मात्र शाश्वत आहे. बघा ना, बालपण, तारुण्य, म्हातारपण, शरीर बदलतं, पण आत्मा तोच राहतो. ज्या क्षणी हा फरक नीट कळतो, त्या क्षणी जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच आमूलाग्र बदलून जातो. हा आत्म्याचा प्रवास किती सुंदर आहे बघा. बालपण गेलं, तारुण्य आलं, तेही जाऊन वार्धक्य येईल. शरीर सतत बदलतंय. आणि मृत्यूनंतर काय? तर आत्मा एका जुन्या घरातून दुसऱ्या नवीन घरात जातो, इतकंच. म्हणजे आपण हे बदलणारं शरीर नाही, तर या सगळ्या अवस्थांमधून प्रवास करणारा तो शाश्वत आत्मा आहोत. आणि या सगळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष काय? तो हा की ही नवी दृष्टी आपली खरी ओळख आपल्याला दाखवते आणि मृत्यूसोबतचं आपलं नातं पूर्णपणे बदलून टाकते. एकदा का हे मनापासून पटलं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, की मग मृत्यूची भीतीच उरत नाही. ओके, तर हा चष्मा काय आहे हे तर आता आपल्या लक्षात आलंय. पण मग प्रश्न येतो की हा चष्मा लावायचा कसा आणि तो लावल्यावर आपल्या दृष्टिकोनात नेमका काय बदल घडतो? चला आता तेच पाहूया. तर ही आध्यात्मिक दृष्टी मिळवण्यासाठी काही सोपे मार्ग सांगितले आहेत. पहिला आहे साधना, म्हणजे नियमित आध्यात्मिक सराव, जसं की हरेकृष्ण मंत्राचा जप करणं. दुसरा सत्संग, म्हणजे आध्यात्मिक विचारांच्या लोकांसोबत राहणं. तिसरा आहे सेवा, म्हणजे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता काम करणं. आणि चौथा शास्त्र अध्ययन, म्हणजे भगवद्गीतेसारख्या ग्रंथांचा अभ्यास. या चार गोष्टींनी आपली दृष्टी हळूहळू स्वच्छ आणि स्पष्ट होत जाते. आणि जेव्हा ही दृष्टी स्पष्ट होते तेव्हा काय मिळतं? तेव्हा मिळते समदृष्टी. म्हणजे काय? तर एक विद्वान ब्राह्मण असो, गाय असो, हत्ती असो किंवा कुत्रा, या सगळ्यांमध्ये तोच एक ईश्वरीय अंश आहे हे दिसायला लागतं. मग बाहेरचे भेद, म्हणजे कोण श्रीमंत, कोण गरीब, कोण उंच, कोण बुटका, हे सगळे भेद निरर्थक वाटू लागतात आणि सगळीकडे एकच चैतन्य दिसतं. आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आपण एका अशा लेन्सबद्दल बोलणार आहोत जी केवळ वास्तव स्पष्ट करत नाही, तर ती आपल्याला थेट परमात्म्याचा अनुभव घेऊ देते. या लेन्सचं नाव आहे भक्ती. भक्तीला हृदयाचा चष्मा असं म्हटलं जातं. बघा, ज्ञान आपल्याला दिशा दाखवू शकतं की हा रस्ता आहे, पण भक्ती आपल्याला त्या रस्त्यावरून चालण्याची आणि थेट ध्येयापर्यंत पोचण्याची ताकद आणि अनुभव देते. भक्ती म्हणजे देवाशी एक थेट वैयक्तिक नातं जोडणं.
आणि याबद्दल खुद्द भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत काय म्हणतात ते ऐका. ते म्हणतात, मला माझ्या खऱ्या रूपात फक्त आणि फक्त भक्तीनेच जाणलं जाऊ शकतं. जेव्हा कोणी पूर्णपणे भक्तीमध्ये लीन होतं, तेव्हाच ते माझ्या धामात प्रवेश करू शकतं. म्हणजे मार्ग एकच आहे, तो म्हणजे भक्तीचा.
तर या सगळ्या विवेचनानंतर एक प्रश्न उरतो जो आपल्या प्रत्येकासाठी आहे. आपल्या जीवनातलं सत्य पाहण्यासाठी आपण नक्की कोणता चष्मा वापरणार? एकीकडे आधुनिक सभ्यतेचा चष्मा आहे, जो फक्त न संपणारे कष्ट आणि चिंता दाखवतो, आणि दुसरीकडे आहे भगवद्गीतेचा आध्यात्मिक चष्मा, जो आपली खरी ओळख आणि खरा आनंद दाखवतो. निवड आपल्याला करायची आहे.